नमस्कार इतिहास मित्रांनो. खरे तर शिवछत्रपतींचे कार्यच इतके उत्तुंग आहे की त्यासमोर शिवराय जेवणामध्ये काय खात असत हा प्रश्न अगदीच गौण आहे. पण शिवरायांच्या बाबतीत एखादी माहिती, मग ती अगदी कितीही साधी सर्वसामान्य असली तरीही ती आपल्यासाठी अगदी महत्त्वाची असते आणि ती आपल्याला कळायला हवी असते. आणि यामुळेच गेल्या पाच सात वर्षापासून शिवराय शाकाहारी होते की मांसाहारी या प्रश्नाने भलतीच उचल खाल्लेली आहे. याच्याच जोडीला ते एकदा जेवत होते का, कमी जेवत होते का, हे प्रश्न पण येतातच. अनेक दर्शकांनी हे प्रश्न मला सुद्धा कमेंटमध्ये विचारलेले आहेत. अनेकांनी यावर सविस्तर पुराव्यानिशी माहिती द्या अशी सूचना सुद्धा केलेली आहे. या माहितीबाबत असलेल्या पुराव्यांमध्ये आपण शिवचरित्रातील अफजल खानाचा वध, आग्र्यावरून सुटका, शिवरायांचा राजाभिषेक, गोळकोंड्याच्या कुतुबशहाची भेट अशा अत्यंत महत्त्वाच्या घटनांच्या वेळी शिवरायांच्या जेवणाबद्दल जे उल्लेख आलेले आहेत ते आणि इतरही सर्व उल्लेख पाहणार आहोत. तसे पाहायला गेले तर हिंदू धर्मातील रूढीप्रमाणे कोणत्या जाती पूर्वापार मांसाहार करतात आणि कोणत्या जातींना मांसाहार निषिद्ध आहे हे आपणा सर्वांना माहिती आहेच. आता यानुसार बघितले तर शिवरायांचे भोसले घराणे हे मराठा असल्याने त्यांनी मांसाहार करणे ही अगदी सर्वसामान्य बाब आहे. पण स्वतः शिवराय शाकाहारी होते की मांसाहारी होते या प्रश्नावर दोन्हीही बाजूचे समर्थक अगदी तावातावाने हिरिरीने आपापले म्हणणे रेटत असतात. असे करताना अनेकदा शिवरायांच्या भोजनाबद्दल असलेले ऐतिहासिक पुरावे मोडतोड करून किंवा अर्धवटच सांगितले जातात. यापेक्षाही भारी प्रकार म्हणजे इतिहासामधला ई सुद्धा न कळणारे, मूळ पुरावेच माहिती नसणारे, मराठी शब्दांचा अर्थ सुद्धा न कळणारे अडाणी बोल बच्चन बिनदिक्कतपणे अकलेचे तारे तोडत असतात. या सर्व प्रकारामुळे सर्वसामान्य शिवराय भक्तांना आणि इतिहासप्रेमींना खरे काय आणि खोटे काय हेच समजेनासे होते. आता आपणा सर्वांना माहिती आहेच की मूळ पुरावे जे काही सांगतील तेच खरे असते. तर सुरुवात करूयात आजच्या या विषयाला आणि पाहूयात शिवराय शाकाहारी होते की मांसाहारी होते, ते एकदाच जेवत होते का, कमी जेवत होते का, या प्रश्नांची उत्तरे अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. या सर्व पुराव्यांच्या मध्ये आपण शिवरायांच्या भोजनाबद्दल शिवरायांच्या पदरच्या व्यक्ती काय सांगतात, शिवरायांना प्रत्यक्ष भेटलेल्या इतर व्यक्ती काय म्हणतात, तसेच परकीय प्रवासी काय उल्लेख करतात हे पाहणार आहोत. त्याचबरोबर या मूळ पुराव्यांच्या मधील अर्थाचा अनर्थ आणि पुराव्यांची मोडतोड कुणी आणि कशी केली आहे ते सुद्धा पाहणार आहोत. सर्वात शेवटी सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे शिवकाळामध्ये मांसाहार केलाच पाहिजे असे बंधनकारक प्रसंग कोणते होते आणि खुद्द शिवरायांच्या बाबतीतील असा प्रसंग कोणता ते सुद्धा सविस्तरपणे पाहणार आहोत. प्रतापगड युद्धाच्या वर्णनात शिवरायांचे राजकवी परमानंद त्यांच्या शिवभारत या ग्रंथात महाराजांच्या भोजनाबद्दल काय लिहितात ते आधी पाहूया. महाराजांच्या भोजनाबद्दल या ग्रंथामध्ये एकच उल्लेख आलेला आहे आणि तो असा आहे. अफजल खानाला भेटायला जाण्याआधी शिवरायांनी देवाधिदेव शंकराची नित्याप्रमाणे पूजा करून नित्याचा दानविधी उरकला, थोडेसे जेवले, त्यानंतर भवानी देवीचे स्मरण करून भेटीसाठीची वेशभूषा केली. शिवभारतामधील मूळ संस्कृत श्लोकामध्ये इथे भुक्त्वा स्वल्पमनल्पधी असा शब्द आहे. भुक्त्वा म्हणजे जेवले आणि स्वल्पम म्हणजे अल्प, थोडेसे. म्हणजे यातील भुक्त्वा स्वल्पमचा अर्थ आहे थोडेसे जेवले. महाराजांच्या भोजनाबद्दलचा हा जो उल्लेख आहे तो त्या प्रसंगापुरताच आहे. त्या प्रसंगी त्या वेळेपुरते महाराज थोडेसे जेवले होते यावरून महाराज कायमच थोडेसे जेवत होते असा निष्कर्ष काढता येत नाही. शिवभारतामधील मूळ शब्द न पाहताच काही लोक शिवभारतामध्ये महाराज मिताहारी होते असे लिहिलेले आहे असे खोटे सांगतात. मिताहारी म्हणजे कमी जेवणारे. काही अतिशहाणे याचा अर्थ महाराज कायमच कमी जेवत होते असा काढतात. आणि यापेक्षाही कहर म्हणजे मराठी भाषेतील शब्दांचे अर्थच न कळणारे काही मूर्ख मिताहार या शब्दाचा अर्थ शाकाहार असा सांगून शिवराय शाकाहारीच होते असे रेटून खोटे बोलतात. मुळामध्ये मिताहार हा शब्दच शिवरायांच्या भोजनाबद्दल शिवभारतामध्ये आलेला नाही. मित या शब्दाचा अर्थ कमी, अल्प, थोडे असा आहे. त्याचा अर्थ शाक म्हणजे धान्य, भाजीपाला असा नाहीच. पण अडाणी विद्वान मात्र मितभाषी म्हणजे कमी बोलणाऱ्या व्यक्तीला शाकभाषी म्हणजे भाजीपाल्याची भाषा बोलणारा नक्कीच ठरवून टाकतील. शिवभारत त्या प्रसंगी आपल्याला महाराज कमी जेवले इतकेच सांगते, पण त्यांनी त्यावेळी काय खाल्ले हे सांगत नाही. म्हणजे शिवभारतावरून महाराज फक्त एकच वेळ जेवत होते हे जसे सिद्ध होत नाही, तसेच ते शाकाहारी होते की मांसाहारी होते याचाही पुरावा मिळत नाही. शिवरायांनी प्रत्यक्ष खाल्लेल्या एका पदार्थाचा उल्लेख शिवभारतामध्ये आहे. तो पदार्थ म्हणजे माती. शिवराय बालपणी क्वचित आवडीने नजर चुकवून माती खात होते असे वर्णन शिवभारतामध्ये आहे. पण बालशिवरायांच्या न कळत्या वयातील त्या उल्लेखाचा शिवराय शाकाहारी होते की मांसाहारी होते हे ठरवायला काहीच उपयोग नाही. महाराजांच्या जेवणाबद्दल थेवेनॉट या नावाचा फ्रेंच प्रवासी म्हणतो, He eats but once a day commonly and is in good health. याचा अर्थ शिवराय सामान्यतः दिवसातून फक्त एकदाच जेवतात आणि त्यांचे आरोग्य प्रकृती चांगली आहे. हा थेवेनॉट सोळाशे सहासष्ट साली सुरतला आला होता. सुरतहून तो गोळकोंड्याला गेला, गोळकोंड्याहून मछलीपट्टणमला गेला आणि तिथून पुन्हा सुरतला येऊन तो परत निघून गेला. तेरा महिने तो भारतात होता. त्याच्या The Travels of Monsieur de Thevenot into the Indies या पुस्तकात त्याने या काळात महाराजांच्याबद्दल त्याला जी काही माहिती मिळाली ती त्याने नमूद केलेली आहे. तो महाराजांना प्रत्यक्ष भेटलेला नव्हता.
महाराज फक्त एकदाच जेवतात ही ऐकीव माहिती त्याने लिहिलेली आहे. याला ठाम पुरावा म्हणता येत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे महाराजांचे भोजन शाकाहारी की मांसाहारी याचा उल्लेख यात नाही. आता पुढचा पुरावा पाहूयात. महाराज आग्र्यावरून औरंगजेबाच्या कैदेतून निसटले त्या घटनेवेळचा हा पुरावा आहे. आग्र्यामध्ये शिवरायांच्या निवासस्थानाभोवती जे पहारे होते त्यात बाहेरचा पहिला म्हणजे निवासस्थानाच्या लगतचा पहारा होता रामसिंगाच्या लोकांचा. हा रामसिंग म्हणजे मिर्झा जयसिंगाचा मुलगा. आणि त्याच्यानंतर सर्वात बाहेर औरंगजेबाच्या सैनिकांचा पहारा होता. रामसिंगाच्या लोकांमध्ये बलराम पुरोहित या व्यक्तीसह एकूण चार जण निवासस्थानाच्या अगदी जवळ असत. महाराजांच्यासह शंभूराजे, हिरोजी फर्जंद आणि एक पोरगा आत असत. शिवराय सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट शुक्रवार या दिवशी संध्याकाळी कैदेतून निसटून गेले. हे पहाऱ्यावरील लोकांच्या लक्षात आले ते शनिवारी अठरा ऑगस्टला सूर्य उगवून दिवस वर आल्यावर. औरंगजेबाने तातडीने रामसिंगाच्या लोकांना कैद करून त्यांच्याकडून माहिती काढण्याचा हुकूम फरमावला. यावेळी बलराम पुरोहिताने जो जबाब मोगली अधिकाऱ्यांना दिला ते उत्तर परकालदास या मिर्झा जयसिंगाच्या आग्रा येथेच असलेल्या दिवाणाने एका पत्रात लिहून ठेवलेले आहे. शनिवारच्या चौकशीत बलराम म्हणतो, मैं एक घडी अधघडी राती रही तब सुधव देशव स्वारा मेवव मंगाई शायव. म्हणजे बलराम सांगत आहे की मी घडी अर्धा घडी रात्र शिल्लक उरली असताना म्हणजे पहाटे शिवरायांना स्वस्थ झोपलेले पाहिले. त्यांनी सकाळी मेवा मागविला आणि खाल्ला. इथे बलराम महाराजांनी शनिवारी सकाळी मेवा म्हणजे द्राक्षे, अंजीर वगैरे फळफळावळे खाल्ली असे सांगतो आहे. पण शनिवारी सकाळी तर महाराज तिथे नव्हतेच. ते आदल्या रात्रीच, शुक्रवारच्या रात्रीच तिथून निघून गेले होते. म्हणजेच महाराजांनी तो मेवा खाल्लेलाच नव्हता. आग्र्याच्या मुक्कामामध्ये असताना कदाचित महाराज सकाळी फळे खात असतील, पण ते मुख्य जेवण एकदा करीत असत की दोनदा, तसेच ते जेवण शाकाहारी असे की मांसाहारी याचा कसलाही थेट पुरावा नाही. आता शिवरायांच्या चरित्रावरील एका महत्त्वाच्या आणि गाजलेल्या पुस्तकामधील शिवरायांच्या भोजनाबद्दलचे वर्णन पाहूया. या पुस्तकाचे नाव आहे The Grand Rebel, An Impression of Shivaji, Founder of the Maratha Empire, आणि याचा लेखक आहे डेनिस किंकेड. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राजाभिषेक समारंभ रायगडावर संपन्न झाला. त्यावेळी रायगडावर उपस्थित असलेल्या इंग्रज वकिलांच्या बद्दल लिहिताना डेनिस किंकेड म्हणतो, Another cause of surprise to the Maratha was the size of English appetite. We know that Shivaji himself only had one meal a day and that, as the English complained, was only kachari, a sort of pulse and rice mixed together and boiled in butter. मराठीमध्ये याचा अर्थ, इंग्रजांच्या आहाराचे प्रमाण हे मराठ्यांच्या आश्चर्याचे एक कारण होते. आपल्याला माहिती आहे की शिवाजी दिवसातून फक्त एकदाच जेवत असे आणि इंग्रजांच्याच तक्रारीप्रमाणे ते जेवण म्हणजे फक्त खिचडी, म्हणजे लोण्यात शिजवलेले डाळ आणि तांदूळ हे होते. किंकेडच्या या लिखाणामुळे शिवराय फक्त डाळ तांदळाची खिचडीच खात असत, म्हणजेच ते पूर्ण शाकाहारी होते आणि दिवसातून फक्त एकदाच जेवत असत, हा समज फार मोठ्या प्रमाणावर रूढ झाला. पण या किंकेडने मूळ पुराव्याची कशी वाट लावली आहे ते मात्र कुणीच सांगत नाही. यामागे अर्थातच दोन कारणे असू शकतात. एकतर अभ्यास नसतो, त्यामुळे मूळ पुरावा माहिती नसतो, किंवा शिवरायांना शाकाहारी ठरवण्यासाठी मूळ पुरावा लपवायचा असतो. आता हा खोटेपणाचा प्रकार उलगडून सांगतो. डेनिस किंकेड हा एक ब्रिटिश पत्रकार होता. हा एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबईला आला आणि ब्रिटिश प्रशासनामध्ये रुजू झाला. त्याने लिहिलेले the grand rebel हे शिवचरित्र एकोणीसशे सदोतीस साली छापून प्रसिद्ध झाले. थोडक्यात हे शिवचरित्र आणि त्याचा लेखक डेनिस किंकेड हे दोघेही आधुनिक काळातले आहेत. त्याने हे पुस्तक लिहिताना शिवकाळातील विविध लेखकांच्या लिखाणाचा वापर केलेला आहे. यातीलच एक शिवकालीन लेखक म्हणजे डॉक्टर जॉन फ्रायर. हा फ्रायर सोळाशे बहात्तर साली ईस्ट इंडिया कंपनीमध्ये सर्जन म्हणून नियुक्त झाला होता. आठ वर्षे तो भारतातच राहिला होता. अर्थात शिवरायांच्या हयातीतच हा इथे होता. त्याने ईस्ट इंडिया कंपनीसाठी लिहिलेले त्यावेळचे विविध report Travels in India in the seventeenth century या पुस्तकात छापून प्रसिद्ध झालेले आहेत. शिवरायांच्या राजाभिषेकावेळी इंग्रज वकील हेनरी ऑक्झेंडन हा रायगडावरती उपस्थित होता. या ऑक्झेंडनच्या त्या भेटीचा वृत्तांत राजाभिषेकाच्या वर्णनासह डॉक्टर फ्रायरने त्याच्या एका रिपोर्टात नमूद केला आहे. त्यामध्ये फ्रायर म्हणतो, I will only add one passage during stay of our ambassador at Raiyari. The diet of this sort of people admits not of great variety of cost, their delightfulest food being only kachari, a sort of pulse and rice mixed together and boiled in butter, with which they grow fat. या वर्णनाचा मराठीत अर्थ असा आहे, रायगडावरील आमच्या राजदूतांच्या वास्तव्याबद्दल एक माहिती नमूद करतो. या प्रकारच्या म्हणजे इथल्या अर्थात रायगडावरच्या लोकांचा आवडता आणि आनंददायक आहार म्हणजे खिचडी आहे, जी एक प्रकारची डाळ आणि तांदूळ लोण्यामध्ये शिजवून बनवली जाते. यापासून ते अंगातील चरबी वाढवतात. हे आहे डॉक्टर फ्रायरचे मूळ शिवकालीन वर्णन.
यात कुठेही शिवराय एकदाच जेवत असल्याचा आणि ते फक्त डाळ तांदळाची खिचडी खात असल्याचा, म्हणजेच शिवराय शुद्ध शाकाहारी भोजन करीत असल्याचा उल्लेखच नाही. मुळात या वर्णनामध्ये शिवरायांचे नावच नाही. स्थानिक लोकांचे आवडते अन्न म्हणजे डाळ तांदळाची खिचडी आहे इतकाच याचा अर्थ आहे. पण डेनिस किंकेडने मात्र हे वर्णन बदलून टाकून शिवरायांना एक वेळच जेवणारे, पूर्ण शाकाहारी व्यक्ती ठरविणारे, पूर्णपणे चुकीचे असे खोटे लिखाण केलेले आहे. आता या खोट्या वर्णनाच्या आधारावर शिवरायांना शाकाहारी ठरवू पाहणारे लोक फ्रायरचे मूळ शिवकालीन वर्णन समजल्यावर कोणत्या तोंडाने महाराजांना शाकाहारी म्हणणार? आता शिवरायांच्या भोजनाबद्दलचा पुढचा पुरावा सांगतो. शिवराय मार्च सोळाशे सत्याहत्तर मध्ये गोळकोंड्याच्या कुतुबशहाच्या भेटीला गेले होते. या कुतुबशहाचे महत्वाचे मंत्री होते अकन्ना आणि मादन्ना. सुमारे महिनाभर महाराजांचा मुक्काम भागानगरला म्हणजेच गोळकोंड्याला होता. शिवरायांच्या राजसभेतील एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद त्यांच्या सभासद बकरीमध्ये याबद्दल लिहितात, दुसऱ्या दिवशी मादन्ना पंतांनी राजियास आपले घरास मेहमानीस नेले आणि आपले मातोश्रीचे हाती पाक सिद्ध करून मादन्ना पंत व अकन्ना पंत जवळ बसवून राजियास भोजन घातले आणि अलंकार, वस्त्रे, हत्ती, घोडी देऊन स्थळास पोचविले. त्या उपरी राजियास भागानगरच्या मोठमोठ्या सरदारांनी मेहमान्या केल्या. ऐसे एक महिनाभर भागानगरी होते. अकन्ना आणि मादन्ना हे ब्राह्मण होते. त्यांच्या घरी त्या दिवशी महाराज शाकाहारीच जेवले असणार हे उघड आहे. पण यावरून महाराज कायमच शाकाहारी भोजन करीत असत असा अर्थ काढता येत नाही. त्या एका दिवशी मात्र महाराजांना शाकाहारी भोजनच करणे अटळ होते. गोळकोंड्याच्या मोठमोठ्या सरदारांनी महाराजांचा पाहुणचार केला होता, म्हणजे त्यात मेजवानी सुद्धा आलीच. पण महाराजांनी नेमके काय खाल्ले याचा उल्लेख त्यात नाही. अकन्ना मादन्नांच्या घरी महाराज एक दिवस शाकाहारी जेवले याचा आधार घेऊन काही लोक महिनाभर अकन्ना मादन्नांच्या घरीच जेवले कारण महाराज शाकाहारी होते असला बिनबुडाचा दावा करतात. त्यांना महाराज फक्त एकच दिवस तिथे जेवले होते आणि त्यानंतर महिनाभर कुतुबशहाच्या सरदारांनी महाराजांना मेजवान्या दिल्या होत्या हे दिसतच नाही. आतापर्यंत आपण पाहिलेल्या पुराव्यांच्यावरून शिवराय शाकाहारी होते की मांसाहारी होते या प्रश्नाचे निश्चित उत्तर मिळत नाही. पण शिवकाळामध्ये असे काही प्रसंग आहेत की ज्यावेळी जे रीतिरिवाजानुसार मांस खाऊ शकतात त्यांना त्यावेळी मांसाहार करणे आवश्यक असे, म्हणजे टाळता येत नसे. असे प्रसंग म्हणजे विविध देवतांना बकरे वगैरे बळी दिल्यानंतर देवाचा प्रसाद म्हणून ते मांस खाण्याची परिस्थिती, आजही काही देवतांच्या उत्सवामध्ये आणि गावोगावच्या जत्रांच्या प्रसंगी कोंबड्या, बकरे इत्यादी देवाला बळी दिले जातात. त्यांचे मांस शिजवून आधी देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि ज्यांना मांसाहार करणे वर्ज्य नाही ते लोक देवाचा प्रसाद म्हणून जेवणामध्ये ते मांस खातात. देवाचा प्रसाद मानल्यामुळे इतर वेळी एखादी व्यक्ती मांसाहार करीत नसली तरी यावेळी मात्र मांस प्रसाद म्हणून खाते. आता याचीच शिवकाळामधील उदाहरणे शिवरायांनी कधी मांसाहार केला होता का या प्रश्नाच्या उत्तरासाठी नक्कीच महत्त्वाचे आहेत. प्रतापगडावरील शिवरायांनी स्थापन केलेल्या श्री भवानी देवीला शिवरायांच्या काळापासून दर पौर्णिमेला बकरा किंवा मेंढा बळी देत असत. त्याशिवाय दसऱ्यामध्ये नवमी आणि दशमीच्या दिवशी बकरा बळी देत असत. आणि महत्त्वाचे म्हणजे बळीचा नैवेद्य मंदिरात आणून देवीला अर्पण केला जाई. प्रतापगडची भवानी या लेखामध्ये संशोधक कैलासवासी श्री शा वी आवळसकर यांनी हे लिहिलेले आहे. त्यासाठी त्यांनी शिवरायांच्या दोन पत्रांसह भवानी मंदिराशी संबंधित असलेली सुमारे एकशे पंचवीस मूळ पत्रांचा आधार घेतलेला आहे. प्रतापगडच्या भवानीबद्दलची ही माहिती नक्कीच महत्त्वाची आहे. याच आवळसकरांनी रायगडची जीवनकथा या पुस्तकात प्रत्यक्ष रायगडावर दिल्या जाणाऱ्या बळींची पुराव्यांसह माहिती दिलेली आहे. त्यानुसार दसऱ्या दिवशी शिरकाई, महादरवाजा, सिंहासन, तोफा वगैरेंना मिळून दहा बकरी बळी दिली जात. दर तीन वर्षांनी दोन टोणगे बळी दिले जात. पाचाड गावातील महादेवाला यात्रेच्या वेळी एक बकरे बळी दिले जाई. अशा प्रकारे बळी दिलेल्या प्राण्यांचे मांस शिजवून त्याचा नैवेद्य आधी देवाला दाखवला जाई आणि नंतर जे मांस खातात अशा भाविकांना प्रसाद म्हणून ते मांस खाण्यास दिले जाई, हे बरोबर आहे. मात्र असे असले तरी प्रतापगडच्या बळीवेळी शिवराय स्वतः तिथे उपस्थित असल्याचा आणि त्यांनी तिथे भोजन केल्याचा पुरावा नाही. तसेच रायगडावर बळी दिले जात त्या प्रसंगी सुद्धा शिवराय तिथे हजर असल्याचा किंवा त्यांनी भोजन केल्याचा उल्लेख यामध्ये नाही. पण खुद्द शिवरायांशी संबंधित एक महत्त्वाची घटना अशी आहे की त्यात स्वतः महाराजांनी काय काय केले याची इतर कुठेही नमूद नसलेली अत्यंत महत्त्वाची अशी माहिती नमूद झालेली आहे. या घटनेत शिवराय आणि मांस यांचा संबंध आहे. शिवरायांच्या आहाराबाबत महत्त्वाचा असलेला हा पुरावा आजवर कुणीही सांगितलेला नाही. ही घटना म्हणजे शिवछत्रपतींचा दुसरा राजाभिषेक. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या वैदिक राजाभिषेकानंतर साडेतीन महिन्यांनी तेवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी हा दुसरा तांत्रिक राजाभिषेक झाला होता. हा राजाभिषेक निश्चलपुरी गोसावी यांनी केला होता. निश्चलपुरींनी गोविंद बर्वे नावाच्या ब्राह्मणाला या राजाभिषेकाच्या समारंभाचे सविस्तर वर्णन सांगितले होते आणि तेच शिवराज राजाभिषेक कल्पतरू या छोट्याशा संस्कृत ग्रंथात दिलेले आहे. मूळ ग्रंथामधील संपूर्ण संस्कृत वर्णन भारत इतिहास संशोधन मंडळ पुणे या संस्थेच्या एका त्रैमासिकात छापून प्रसिद्ध झालेले आहे.
या ग्रंथातील शिवरायांशी आणि त्यांच्या भोजनाशी संबंधित महत्त्वाची माहिती अशी आहे. तांत्रिक राजाभिषेकाच्या दिवशी कलश पूजा आणि सिंहासन स्थानाची पूजा झाल्यानंतर शिवराय हातात तलवार घेऊन राजसभेत आले. सर्वात आधी दरवाजाच्या रक्षक देवतांना बळी देऊन राजाने संतुष्ट केले. त्यानंतर सिंहासनाच्या आठ सिंहांना जनावरांचे बळी राजाने दिले. त्यानंतर सिंहासनाला बळी देण्यात आला आणि त्यानंतर रायगडाच्या पर्वताला बळी मंत्रासह अन्नाचा ढीग अर्पण करण्यात आला. याच वर्णनामध्ये दरवाजाच्या देवतांना बळी दिल्यानंतर ब्राह्मणांना आणि इतरही जाणकार लोकांना सहस्त्र भोजन घालण्यात आले होते. सर्व बळी देऊन झाल्यानंतर निश्चलपुरीने महाराजांना तुम्ही आता जेवण करून त्वरेने परत राजसभेत यावे असे सांगितले. त्यानंतर शिवराय त्यांच्या महालात गेले. तिथे भोजन करून शिवराय पुन्हा राजसभेत आले व त्यानंतर त्यांनी सिंहासनारोहण केले, म्हणजे महाराज सिंहासनावर बसले. आता या सर्व वर्णनातून कळणाऱ्या महत्त्वाच्या बाबी कोणत्या? तर शिवराय यांनी स्वतः दहा ठिकाणी बळी दिल्याचा उल्लेख यात आहे. कदाचित शिवरायांचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याच आज्ञेने त्यांच्या एखाद्या सेवकाने प्रत्यक्ष बळी म्हणून आणलेली बकरी वगैरे कापलेली असावीत. बळी देण्याचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर शिवराय महालात जाऊन जेवण करून आले. बळीचा नैवेद्य आधी देवतांना दाखवल्यानंतर प्रसाद म्हणून तो खाणे आवश्यक असते हे लक्षात घेतले तर शिवरायांनी सुद्धा प्रसाद म्हणूनच शिजवलेले मांस त्या प्रसंगी तरी खाल्लेले असावे असे मानता येते. पण इथे सुद्धा शिवरायांनी स्वतः मांस खाल्ल्याचा तसे प्रत्यक्ष कुणी पाहिल्याचा थेट पुरावा नाही. पण जसे अक्कन्नांच्याकडे गेल्यावर ते ब्राह्मण असल्यामुळे शिवरायांनी तिथे शाकाहारी भोजनच केले असणार हे उघड आहे. तसेच स्वतः यजमान असलेल्या एका महत्त्वाच्या प्रसंगात म्हणजे तांत्रिक राजाभिषेकाच्या प्रसंगात प्रसाद म्हणून शिवरायांनी मांसाहार केला असणार हे मान्य करण्यास कसलीच अडचण नाही, काहीच हरकत नाही. तांत्रिक राजाभिषेकामध्ये मांसाहाराचे महत्त्व फार असते ही याला दुजोरा देणारी दुसरी महत्त्वाची बाब आहे. शिवरायांच्या भोजनाबद्दल आपण सुरुवातीपासून जे सर्व उल्लेख पाहिले त्यातून स्पष्टपणे कळणाऱ्या बाबी पुढीलप्रमाणे आहेत. शिवराय फक्त डाळ तांदळाची खिचडीच खात असत हे पूर्णपणे खोटे आहे. ते एक वेळच जेवत असत, तसेच कमी जेवत असत याला कसलाच ठाम पुरावा नाही. जेवणामध्ये शिवराय काय खात असत त्याचा कुठेच स्पष्ट असा उल्लेख नाही. शिवरायांशी संबंधित सर्व लेखकांचे लिखाण पाहिल्यावर कोण म्हणतो शिवराय शाकाहारी होते, तर कोणताच शिवकालीन लेखक शिवराय शाकाहारीच होते असे कुठेही म्हणत नाही. आता यातून शेवटी निष्कर्ष काय, तर शिवराय शाकाहारी होते हे कुठल्याच पुराव्याने सिद्ध होत नाही. शिवराय फक्त शाकाहारच करत होते असा एकही पुरावा नाही. तसेच त्यांनी मांसाहार केल्याचा सुद्धा थेट प्रत्यक्षदर्शी पुरावा नाही.
पण देवता उत्सव आणि इतर समारंभात बळी दिल्यानंतर प्रसाद म्हणून ते मांस खायचे असते हे लक्षात घेतले तर शिवराय कधीच मांसाहार करत नव्हते असे म्हणणे पूर्णपणे चुकीचे ठरते. कारण शिवराय मांसाहार अजिबात करत नव्हते असे सांगणारा एकही ठाम समकालीन पुरावा नाही. मराठा जातीमध्ये कुलाचाराप्रमाणे आणि देवाचाराप्रमाणे प्रसाद म्हणून मांस खाणे ही अगदी सर्वसामान्य बाब आहे. यामुळेच शिवरायांनी जर कधीच मांसाहार केला नसता तर ती एक नवलाची आणि अगदी विशेष बाब मानली गेली असती आणि कुणी ना कुणीतरी कुठे ना कुठेतरी ती आवर्जून नमूद केली असती, पण तसा उल्लेख कुठेच नाही. शिवरायांचे पुत्र छत्रपती शंभूराजे यांच्यावर जो विषप्रयोग झाला होता त्यावेळी शंभूराजांच्या भोजनातील मांसाहारी पदार्थात विष मिसळले गेल्याचा समकालीन पुरावा उपलब्ध आहे. छत्रपतींच्या भोसले घराण्यात मांसाहार केला जात होता याचा हा थेट पुरावा आहे. आता थेट शिवकाळातील इतके सर्व पुरावे सांगितल्यानंतर सुद्धा शिवराय फक्त शुद्ध शाकाहारी भोजनच करीत होते असे कुणी सांगू लागला तर त्याच्या त्या बोलण्याला किती किंमत द्यायची हे आता स्पष्ट झालेलेच आहे. मित्रांनो, शिवरायांचे भोजन शाकाहारी की मांसाहारी या प्रश्नाच्या उत्तरासाठी पुराव्यांसह मांडलेल्या निष्कर्षावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. महत्त्वाची माहिती सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा तसेच आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा देखील हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे मराठेशाही Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.